अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, सव्वीस ऑगस्ट या दिवशी आहे श्रावणी चौथा सोमवार आणि याच दिवशी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, याला श्रीकृष्ण जयंती सुद्धा म्हणतात. तर आपण भगवान श्रीकृष्णांची जयंती आपल्या घरामध्ये कशी साजरी करावी, अगदी साधी सोपी आणि खूप माहिती घेऊन हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हा सर्वांचे खूप प्रश्न असतात की आमच्या घरामध्ये संतती प्राप्त होत नाहीये, लग्नाला खूप वर्ष झाले, काही घरात फक्त मुली जन्माला येतात तर मुलगा येत नाही, म्हणजे मुलगाच होत नाहीये, मुलांचा गर्भ खराब होतो, काही घरांमध्ये मुलगी पण हवी आहे. म्हणजेच जे संततीविषयक तुमचे प्रश्न असतील किंवा ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांनी त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा ही कृष् श्रीकृष्ण जयंती नक्की साजरी करावी. आता प्रत्येकाची एक प्रथा परंपरा असते, तर ही प्रथा परंपरा अगदी प्रत्येकाने करावी अशीच तुमच्याशी मी शेअर करते. तर अगदी सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय असे सुद्धा लिहा. तर भक्त हो, आपल्या सर्वांना माहीत आहे बाळकृष्णांचा जन्मदिवस म्हणून आपण श्रीकृष्ण जयंती साजरी करत असतो, श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर बाळकृष्ण हे श्री हरिविष्णूंचे आठवे अवतार आहेत आणि त्यांनी हा अवतार सृष्टीच्या कल्याणासाठी घेतलेला आहे. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की माता देवकीच्या पोटी बाळकृष्ण हे एका बंदी शाळेमध्ये जन्माला आले होते. म्हणजे म्हणजेच माता देवकींना कंसाने, जो श्रीकृष्णांचाच मामा होता, त्याने बंदिस्त करून ठेवलेलं होतं. यामागे जे काही खूप मोठी कथा आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपण अगदी चित्रपट म्हणा किंवा सिरियलद्वारे म्हणा हे सगळं पाहिलेलं आहे. प्रत्येकालाच काही पुस्तके वगैरे वाचण्याची आवड नसते, पण आपण टी व्ही तर पाहतो, त्यामधून सुद्धा खूप सगळं सगळ्या जणांना श्रीकृष्णांबद्दल माहिती आहे. आता आपल्याला या दिवशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने श्रीकृष्ण जयंती साजरी करायची. तर बघा, ज्या ताईंना मूलबाळ होत नाहीये मी त्यांना पुन्हा सांगते की तुमच्याकडे जरी प्रथा नसेल, मागच्या वर्षी मला खूप सगळ्या कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला श्रीकृष्ण जयंतीबद्दल माहिती द्या, पूजा वगैरे कशी करावी, पण तेव्हा मला काही वेळ मिळाला नाही किंवा काहीतरी अडचण असेल म्हणून मी व्हिडिओ शेअर केला नव्हता. आणि काही जणांचं असं मत होतं की आमच्या घरात करत नाहीत, मग आम्ही काय करावं. तर मी तुम्हाला सांगते, आपण रूढी परंपरा आपल्या घर म्हणजे कुळानुसार पाळतो, पण श्रीकृष्ण जयंती साजरी करायला अगदी प्रत्येकाला जमते.
तर बरोबर रात्री बारा वाजता तुमच्याकडे जर घंटी प्रत्येकाकडे असते, घंटीनाद करायचा आहे, नाहीतर मग टाळ्यांनी.
इथे कुठलीही प्रथा परंपरा अजिबात मानू नका, कारण आपल्या मुलाबाळांसाठी श्रीकृष्णांचा जन्म आपल्या घरामध्ये साजरी होणं खरंच खूप महत्त्वाचं आहे.
तर आता सगळ्यात आधी आपली सकाळी देवपूजा वगैरे झालेली असते. सव्वीस तारखेला सोमवार आहे, या दिवशी आपण महादेवाच्या वेगवेगळ्या सेवा करणार आहोत.
सगळी फुलं आणि फळं काढून घ्यायचे.
त्या सगळ्या करून झाल्यानंतर बरोबर सायंकाळचे सहा वाजले की तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. एका चौरंगावरती एक पिवळं वस्त्र टाकून घ्या. इथे मी जसा दिवा लावून घेतला तसा तुम्ही एक दिवा लावून घ्या. शक्यतो तुपाचा दिवा लावून घ्या. त्यामध्ये तूप थोडंसं जास्त घालून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला ते रात्री बारापर्यंत साडेबारापर्यंत तूप राहिलं पाहिजे, कारण भगवान श्रीकृष्णांचा जन्म रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला साजरा करायचा असतो. तर आता सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, दिव्याला हळदी कुंकू लावून दिव्याचं म्हणजे दिव्याची पूजा झाली, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. आपल्या प्रत्येकाकडे बाळकृष्ण असतो. ज्या माझ्या ताईंच्या घरात बाळकृष्णांची मूर्तीच नाही आहे त्या ताईंनी श्रीकृष्ण जयंतीला नवीन बाळकृष्णांची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. हा दिवस खरंच तुम्हाला खूप असा शुभ दिवस आहे आणि ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी सुपारी ठेवून सुद्धा ही सेवा करावी, कारण जशा कमेंट्स असतात त्यानुसार मी तुमची सगळी प्रश्नांची उत्तरं देत देत तुम्हाला ही माहिती सांगते. तर आता सर्वप्रथम आपल्याला सहा वाजतापासून, सायंकाळच्या सहा वाजतापासून ही पूजा सुरू करायची आहे. तर इथेच पूजा करत बसायचं नाही आहे, अगदी ही पूजा तुम्हाला फक्त अर्ध्या तासात करायची आहे. सहा वाजता असा एक दिवा प्रज्वलित करायचा, एक तांब्याचं किंवा मग पितळेचं असं ताट घ्या, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलांच्या पाकळ्या ठेवा, शक्य असेल स्वस्तिकसुद्धा कुंकवाचं काढू शकता. त्यावरती आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, कारण बाळकृष्णांचा जन्म याच पद्धतीने साजरा केला जातो. आणि बघा, आपण बाळ झाल्यावरती बाळाचा नाळ कापला जातो, तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर ही सगळी माहिती मी माझ्या एका मैत्रिणीकडून घेतलेली आहे, जिच्या घरामध्ये महानुभाव पंथ स्वीकारलेला आहे आणि त्यांच्याकडे बाळकृष्णांची खूप मनोभावे जास्तीत जास्त सेवा केली जाते. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात त्या त्यांना खूप छान अशा माहीत असतात. तर तुमच्या सगळ्यांचा संतती प्राप्तीचा एक प्रश्न आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ खूप माहितीपूर्वक असा तुमच्याशी शेअर करते. तर आपण आता छान असं बाळकृष्णांना इथे झाकून ठेवलेलं आहे आणि बरोबर रात्री बारा वाजताच आपल्याला बाकी पूजा वगैरे करायची आहे. ज्या ताईंना ही पद्धत करायची नसेल, म्हणजे ज्यांना मुलं बाळं आहे त्यांनी ही नाही केली तरी बाराच्या पुढची सेवा आहे ती अगदी सर्वांनी करावी.
तर बरोबर रात्री बारा वाजता तुमच्याकडे जर घंटी प्रत्येकाकडे असते, घंटीनाद करायचा आहे, नाहीतर मग टाळ्यांनी.
आता यानंतर आपण बाळकृष्णांना झाकून ठेवलेलं आहे, तर आल्हाद अशी फुले आणि सगळी फळं वगैरे काढून घ्यायचे. फक्त जी आपण काकडी त्यांच्या शेजारी ठेवलेली आहे ती काकडी आपल्याला हातामध्ये सगळ्या शेवटी घ्यायची आहे आणि एक रुपयाचं नाणं घेऊन तुम्हाला काकडीचा जो
वरचा भाग असतो ज्याला देठ म्हणजे सुरुवातीचा, तर तो भाग आपल्याला अशा पद्धतीने अगदी गोलाकारामध्ये तर अगदी गोलाकारामध्ये अशी छोटीशी चकती काढून घ्यायची. म्हणजेच आपण बाळाचा नाळ जसा कापतो तर तसंच इथे आपण सुद्धा बाळकृष्णांचा हा नाळ कापलेला आहे. आणि जो छोटा आपण तुकडा कट करून घेतलेला आहे तो नाळ आपल्याला, याला काकडी म्हणायचं नाही, तर हा जो नाळ आहे तो आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये पुरायचा आहे. हा तुम्ही सकाळी पुरला तरी चालेल, रात्री पुरू नका, तो तसाच एखाद्या भांड्यामध्ये तिथेच ठेवा. तर ही पद्धत तुम्हाला कोणी सांगणार नाही आहे, पण मैत्रिणीने खास ही तुमच्यासाठी सांगितली असेल मला कदाचित, कारण मी खूप छानसं तिला विचारलं, खूप सगळे तुमचे प्रश्न सांगितले आणि त्यामुळे तिने सांगितलं की संतती प्राप्त होत नसेल तर अशी ही श्रीकृष्ण जयंतीला एकदा सेवा केली तर त्या घरात नक्की पाळणा हलला जातो. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करा. आता ज्या ताईंना आधीची प्रोसेस करायची नाही आहे त्यांनी रात्री बारा वाजता सगळ्यात आधी चौरंग वगैरे मांडणी करून घ्या आणि सगळ्यात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर इथे मी आधी पाण्याने, नंतर दुधाने, पंचामृताने सुद्धा अभिषेक घालून घ्या. माझ्याकडे सध्या दही नव्हतं म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांचा अभिषेक करून बाप्पाला छानसं पुसून अत्तर वगैरे लावून घ्या आणि मग नंतर बाप्पाचं आपल्या उजव्या हाताला स्थान द्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावरती बाप्पांना ठेवा, अष्टगंध लावून घ्या. त्याचबरोबर या दिवशी बाप्पांना आवर्जून तुम्हाला वस्त्र घालायचं आहे. तर मी अगदी पाच गाठींचं छोटंसं वस्त्र केलेलं आहे, तेच घालणार आहे. तुमच्याकडे जानवं असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता. एखादं लाल फूल ठेवा, दुर्वा असेल तर दुर्वासुद्धा ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने हळदी कुंकू वाहूनसुद्धा नंतर बाप्पाची पूजा करायची आहे. बाप्पांचं स्थान दिल्यानंतर आपल्याला आता बाळकृष्णांची पूजा करायची. म्हणजे बघा, आपण घरामध्ये बाळ जन्माला आल्यानंतर त्याला छानसं स्नान घातलं जातं. त्याला जे काही नऊ महिने गर्भामध्ये राहिल्यानंतर एक वेगळीच त्याच्या स्किनवरती एक कातडी असते, ती सगळी अगदी चोळून चोळून आपण छानशी काढतो. पहिल्याच दिवशी नव्हे, पण पहिल्या दिवशी बघा, प्रत्येक महिलेचं बाळंतपण झालं की त्या आईला, त्या मुलाला खूप सुंदरसं स्नान घातलं जातं. म्हणजे त्यांना एक थकवा जातो, एक प्रसन्नता येते आणि म्हणूनच आपल्याला इथे बाळकृष्णांची अशी सेवा करायची आहे. तर आता बाळकृष्णांची मूर्ती आपण ज्या ताम्हणात होती तिथेच आता अभिषेक करून घेऊ. सगळ्यात आधी शंखाने पाणी घालून घेऊ. ज्या ताईंकडे शंख असेल तर शंखानेच तुम्ही बाळकृष्णांच्या या दिवशी सगळ्या सेवा करा. बाळकृष्णांना शंखाने स्नान घातलं तर लवकर आपलं जे इच्छा आहे त्या बाळकृष्णांपर्यंत पोहोच होतात आणि ते लवकर आपल्यावर प्रसन्न होतात. त्यांना या सेवा खूप आवडतात. दूध आहे ते सुद्धा शंखानेच आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचे. दहीसुद्धा तुम्ही शंखात घालूनच अर्पण करू शकता किंवा चमच्याने घातलं तरी चालेल, पण पाणी आणि दूध तुम्ही शक्यतो शंखानेच घाला. आणि अशा पद्धतीने ही सेवा करत असताना तुम्हाला संतान गोपाल मंत्र एक अकरा वेळा म्हणा. त्यानंतर पुरुष सूक्त सोळा वेळा म्हणायचा आहे, पण खूप वेळ होईल त्यामुळे एक वेळा म्हणा. राहिलेली सेवा तुम्ही बारा एकोणचाळीस नंतर जरी पुरुष सूक्त घेतलं तरीसुद्धा खूप चांगलं आहे. आता एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे. या सेवा झाल्यानंतर बाळकृष्णांना छानसं स्नान घालून घ्यायचं. हलक्या हाताने मस्त असं बाळकृष्णांना पुसून घ्यायचं आहे. आणि बाळकृष्णांना बघा तुमच्याकडे छान छान वस्त्र असतील ते घाला, नसतील तर तुम्ही त्या दिवशी आवर्जून घेऊ शकता. एखादं मोर पीससुद्धा तुम्ही या दिवशी विकत घ्या, जे बाळकृष्णांच्या टोपीला म्हणजे जो मुकुट असतो त्याला लावलं तर खूप सुंदर, त्यांना खूप आवडतात या सेवा सगळ्या. आता बाळकृष्णांचा जन्म हा रात्री झाला होता बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, तर आपल्याला सुद्धा बारा वाजताच या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजेच एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आपली पूर्ण सेवा करून झाली पाहिजे. आणि तुमच्याकडे जर पाळणा असेल तर खूप चांगला आहे. मी सुद्धा पुत्रप्राप्तीसाठी ही सेवा केली होती, त्याचवेळी बोलले होते की मी पाळणा घेईल, पण आता मला जसा पाहिजे तसा पाळणा मिळाला नाही आणि छोटासा चांदीचा पाळणा घेतला तर त्यामध्ये बाळकृष्णांची ही मूर्ती बसणार नाही, त्यासाठी खूप मोठा पाळणा लागेल. तर बघू, मी घेण्याचा प्रयत्न करते, एक दोन वेळा पाहून आले पण काही आवडला नाही. यावर्षी झालं तर नक्की घेईल. तर तुम्हीसुद्धा या श्रीकृष्ण जयंतीला असा काहीतरी नवस बोला, म्हणजे देव नवसाला पावतो असं म्हणतात. काही देवाला आपल्याकडून काही नको आहे, पण आपण बोललेले शब्द किती पाळतो हे देव पाहत असतो. त्यामुळे तर पाळणा असेल तर आपल्याला बारा एकोणचाळीसला पाळणा हलवायचा असतो आणि जन्मोत्सव साजरा करायचा असतो. ज्यांच्याकडे पाळणा नसेल त्यांनी माझ्या पद्धतीने असंच करा. तर आता इथे बाळकृष्णांचा अभिषेक झाल्यानंतर मी बाळकृष्णांना हलक्या हाताने छानसं पुसून घेतलं, नंतर त्यांना अत्तर लावून घेतलं. बघा, अत्तराच्या या सुवासाने आपल्यालासुद्धा खूप असं प्रसन्न वाटतं, आपली मरगळ दूर होते आणि देवांनासुद्धा हे खूप आवडतं. तर बाळकृष्णांना छानसे वस्त्र घातले. हे मी वस्त्र मागच्या श्रीकृष्ण जयंतीला नवीन घेतले होते आणि ते खूपच हेवी आहेत, त्यामुळे रोज मला शक्य होत नाही, कारण ते रोज वापरता येत नाहीत. तर रोजच्या वापरासाठी छोटे छोटे बनवायला टाकलेले आहेत. अशा पद्धतीने बाळकृष्णांना अष्टगंध लावून घेतला. एक छोटासा हार आहे जो रेग्युलर वापरते तो सुद्धा घातलेला आहे. तुम्ही तुळशीची छोटीशी माळ असेल ती सुद्धा अर्पण करा आणि असा मोरपिसाचा एखादा मुकुट बाळकृष्णांना घाला. तर या वस्त्रांवरती जो आहे मुकुट तो खूप मोठा आहे, त्यामुळे तो मी साईडला ठेवून दिला. आणि या पूजेमध्ये आपल्याला गाय वासरू ही सुद्धा पाहिजे, तर याची सुद्धा इथे मी अक्षदा ठेवून मांडणी करून घेतली. हळदी कुंकू लावून घ्यायचं गाय वासरूला आणि यांनासुद्धा फूल ठेवायचं, अक्षदा वाहून यांचीसुद्धा पूजा करून घ्यायची.
तर बघा, अशी साधी आणि सोपी सुटसुटीत पूजा आहे. पाळणा असेल तर मग तुम्हाला पाळण्यामध्ये बाळकृष्णांना विराजमान करण्याआधी त्या पाळण्यामध्ये एक पिवळं वस्त्र घालून घ्या आणि त्या वस्त्रावरती मग पाकळ्या टाका. बरेचसे जण अशाच पाकळ्या टाकतात आणि त्यावरती बाळकृष्णांना ठेवतात. तर वस्त्र अंथरल्याशिवाय तुम्ही मूर्ती ठेवू नका. अशा छोट्या छोट्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. तर मी इथे फुलं ठेवते, एक छोटासा हार आणलेला आहे गजरा, तर तो सुद्धा ठेवत आहे. अशा पद्धतीने जे शक्य होईल तशा पद्धतीने तुम्ही सजवा. मोरपीस असतील तर ते सुद्धा तुम्ही साईडनी ठेवा. त्याचबरोबर तुळशी खूप प्रिय आहे, तर एक साईडला छोटीशी कुंडीत तुळस असेल त्या दिवशी तुम्ही ती आवर्जून तिथे ठेवा. तर बघा, इथे मी सुद्धा आता तुळशी वगैरे अर्पण करते. तर भक्त हो, रात्री बारा एकोणचाळीसला आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा असतो. त्याआधीच तुम्हाला अशा पद्धतीने सगळी पूजा करायची. ज्यांना खूप वेळ लागतो त्यांनी साडे अकरा पावणे बाराला पूजेला बसलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आणि ज्यांची अर्ध्या तासात एक पूजा होऊ शकते आणि इथे खूप छोट्या छोट्या सेवा दिलेल्या आहेत आपण आणि त्या होतात अर्ध्या तासात, त्यामुळे बाराला बसलं तरी चालेल. तर आता बरोबर बारा एकोणचाळीसला आपल्याला अशी पूजा करून घेतलेली आहे. ज्यांच्याकडे पाळणा असेल त्यांना पाळणा हलवायचा आहे. अर्थात आता मी इथे वस्त्रावर ते मूर्ती ठेवलेली ना, तर मग मी ते वस्त्रच थोडंसं दोन्ही हातात घेऊन हलवणार आहे आणि मी दरवर्षी असंच करते. तुम्ही सुद्धा करू शकता ज्यांना ज्यांच्याकडे पाळणा नाही आहे. पण आधी आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या उधळायच्या असतात. बाळकृष्णांच्या मूर्तीवरती वरतून थोड्याशा पाकळ्या सोडायच्या आणि मग असा जन्मोत्सव साजरा करायचा असतो. आता त्याचबरोबर बाळकृष्णांचा जन्म झाल्यानंतर बाळकृष्णांचा पाळणा हलवताना आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा म्हणायचा असतो. त्याचबरोबर बाळकृष्णांना या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो त्यांच्या आवडीचा. आता आवडीच्या नैवेद्यामध्ये बघा, सगळ्यात आवडणारं लोणी, त्याचबरोबर दही, त्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर टाका, त्याचबरोबर श्रीखंड. तर इथे मी दूध घेतलेलं आहे, लोणी घेतलेलं आहे, श्रीखंड घेतलेला आहे आणि थोडंसं पोहे जे असतात ते आपल्याला ताकात भिजवून ते सुद्धा ठेवायचे असतात. कारण आपण सगळ्या जणांनी खूप वेळा गोष्टीमध्ये ऐकलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांचा मित्र सुदामा, हे सुदामा त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा यायचे तेव्हा असेच त्यांना पोहे घेऊन यायचे. म्हणून हा नैवेद्यसुद्धा आवर्जून ठेवा. जे घरामध्ये असेल ना ते तुम्ही फळे किंवा ड्रायफ्रूट्स हे असं ठेवू शकता, कारण आपण रात्री हलकाच आहार खाऊ शकतो, जड आहार खाऊ शकत नाही. आणि भगवान श्रीकृष्णांना जे जे आवडतं ते तेच घ्यायचं आहे. शक्यतो दही, लोणी हे तुम्ही नक्कीच घ्या. आता त्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्र नाही घातलं तर देव नैवेद्य ग्रहण करत नाही, त्यामुळे तुळशीपत्र नैवेद्यामध्ये ठेवा. आता रात्री बारा नंतर आपल्याला ही पूजा करायची असते. तर आपण जागरण करणार आहोत आणि जागलेलं खूप चांगलं असतं. तर सहा ते बारापर्यंत शक्यतो तुम्हाला कुठलाच रात्री आहार घ्यायचा नाही आहे. तुम्ही फक्त दूध पाणी घेऊ शकता. शक्यतो म्हणतात की पाणीसुद्धा पित नाहीत. ज्यांना हे शक्य असेल त्यांनी हा नियम पाळावा. म्हणजे सायंकाळी सहा वाजल्यापासून बारा एकोणचाळीसपर्यंत काही महिला पाणीसुद्धा प्राशन करत नाहीत. आता तुम्हाला बघा तुमच्या तब्येतीची काळजी घेत घेतच हे सगळं करायचं आहे. काहीही आपल्या जीवाला बेतणार नाही किंवा आपल्याला त्रास होणार नाही असं काहीच करू नका. तर शेवटी आपल्या मनातील भाव महत्त्वाचा. देवाला कुठलाच असला कडक नियम अजिबात नाही पाळला तरीसुद्धा चालतं. तर आता बघा, तुम्हाला या दिवशी उपवास कसा करावा याचे डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेल. पण श्रीकृष्ण जयंतीचा एक दिवसाचा उपवास केल्याने आपल्याला करोडो एकादशी धरल्याचं फळ मिळत असतं. म्हणून श्रीकृष्ण जयंतीचा उपवास आवर्जून प्रत्येक ताईने करावा. मी सुद्धा हा उपवास मुलाच्या वेळी जेव्हा प्रेग्नेंट होते त्यावेळीपासून मी धरायला सुरुवात केली आणि ही पूजा वगैरे किंवा श्रीकृष्ण जन्म कसा साजरा करावा ही सगळी माहिती मला माझ्या बहिणीने सगळ्यात आधी सांगितली होती आणि मुलासाठी इच्छा सांगायला सुद्धा तिनेच सांगितली होती. आणि तेव्हाच मी पहिल्यांदा या पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली. त्याआधी मी उपवास वगैरे करत होते, पण जास्त काही नियम वगैरे पाळून नव्हे, आपलं साधं साधं करायचे. पण मला एक अनुभवच आला, तर माझ्या सगळ्या ताईंना अनुभव यावा. आता आपण नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. या दिवशी बाळकृष्णांची आरती करा. असं नाही आहे की आपल्याला रात्री सगळ्याच देवांच्या आरत्या करायच्यात, फक्त आधी गणपतीची आणि नंतर बाळकृष्णांची. किंवा तुम्ही फक्त पाळणासुद्धा म्हणू शकता. तर मी तुम्हाला एक पाळणा सांगते जो मला येतो. बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना, निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी आला सीवन माळी, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी बाळा जो जो रे. माझा काही एवढा आवाज खूप सुंदर असा नाहीये, तरी पण तुम्हाला मी इथे पाळणा म्हणून दाखवलेला आहे. तुम्ही हा पाळणासुद्धा गुगलला सर्च करून म्हणू शकता किंवा जो कुठला तुम्हाला गुगलला मिळेल तो म्हटलं तरी चालेल. आपल्याला या दिवशी न चुकता सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर बाळकृष्णांची दृष्ट काढायची आहे, कारण आपल्या आपण लहान बाळांची नेहमी दृष्ट काढतो आणि या दिवशी आपल्या बाळकृष्णांना सुद्धा दृष्ट नक्की होत असते. म्हणून आपल्या घरात मोरपीस असतात, त्याने अशा पद्धतीने तीन वेळा मोरपीस उतरवायचे आहे डोक्यापासून खाली पायांकडे. तर अशी दृष्ट काढा. त्याचबरोबर शंखामधील पाणी जे आहे ते सुद्धा तीन वेळा उतरून साईडला थोडं शिंपडून द्या. तर अशा सगळ्या सेवा मनोभावे करा आणि नंतर तुम्हाला काही उपाय करायचे आहे ते सुद्धा पुढे सांगेल, कारण हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये पूजा संपूर्ण कशी करावी सगळी डिटेल्स माहिती दिलेली आहे, काय काय करावं, तर त्यामुळे थोडा मोठा झाला आहे, तुम्ही समजून घ्याल. आणि काही संतती प्राप्तीसाठीचे महत्त्वाचे उपाय पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आता अशी पूजा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मनातले मनात बाळकृष्णांना एक नवस आवर्जून बोलाच.
जी तुमची इच्छा आहे ती सांगा. बघा तुम्हाला पुढच्या श्रीकृष्ण जयंतीपर्यंत तुमच्या घरातसुद्धा पाळणा हललेला असेल, मुलगा मुलगी तुम्हाला नक्की होईल. तर भक्त हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला ही सेवा करता यावी, प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये श्री स्वामींना सांगा, त्यानुसार आपण योग्य माहितीचे व्हिडिओ नक्की शेअर करू. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि भगवान श्रीकृष्णांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.